तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे अपंगत्व. तर सुरुवात करतो. अपंगत्व काय असतं हे? अहो कसं दिसतं हे? नसूनही मात्र का असल्यासारखं भासतं हे? शरीराचं, विचारांचं की समाजाचं एक तत्व? कुणी सांगेल का काय असतं हे अपंगत्व? एक कहाणी ही विचारांपलीकडली, शब्दात रेखाटलेली. जगामध्ये वावरताना ही जाणीव मज झालेली. कुठे ना कुठेतरी हेच आहे माझे सत्व. तेव्हा उत्तर गवसले, काय असतं अपंगत्व? सुरुवात ह्या गोष्टीची होते जन्मापासूनी, जगावेगळ्या पण तरी सारख्याच एका निर्मळ हसुनी. खेळ मात्र हा कटघऱ्याचा वाटेस त्याच्या येतो. का माणूस स्वतःहून अपंग म्हणून जन्म घेतो? असंख्य स्वप्ने, अमाप महत्वाकांक्षा आमच्या अंतरी. लोक काय म्हणतील एवढीच सल मात्र उरते उरी. बरं का, ह्या सर्वात एक भक्कम आधार असतो ते म्हणजे मातृत्व. तेव्हा वाटतं काहीही नसतं हो अपंगत्व. आता गोष्ट त्यांची ज्यांनी माझ्यामध्ये स्वतःची प्रगती पाहिली. यशाच्या शिखरावर त्यांना शुभेच्छा द्यायची मात्र राहिली. सांगायचं झालं तर एखाद्या ग्रंथाचा शीर्षक होतं हेच पितृत्व. आता मला सांगा, ह्या वादळासमोर काय टिकणार होते अपंगत्व? पाठीशी साथ खंबीर आणि अर्थ माझ्या विश्वासाला, तद्वत तव कारणे युवक कर्तृत्ववान हा झाला. अपेक्षा आणि प्रेक्षा ह्याच समाजाची असते. प्रत्येक हारलेल्या माणसात त्यांना अपंगत्व का दिसते? कानाकोपऱ्यात मनाच्या ह्याच उत्तराच्या शोधात मी. अश्रू माझ्याच ठाई का? आणि हेच दुःख आयुष्याच्या उत्तरार्धातही. नशिबाने रिता केला एक प्याला माझ्या पदरात. काय चूक होती माझी? हो हो, ह्याच त्या अपंगत्वात. एकदा कधीतरी कुणीतरी बाजूला माझ्या बसावं. काय रे इच्छा तुझ्या अंतरी, फक्त एकदा मायेनं पुसावं. मग दिसेल तो महत्वाकांक्षांचा खवळणारा अफाट सागर. जो जोडले जातील ह्याच देदीप्यमान व्यक्तिमत्वासमोर दोन्ही कर. उदाहरण एक कर्तृत्वाचं, जगास ह्याची देही याची डोळा दिसेल, तेव्हा मात्र वैभव हे नाव जिंकणाऱ्यात असेल. अहो, आम्ही सुद्धा तुमच्यासारखेच, फक्त एवढी गोष्ट जाणावी, ही सर्व त्याची इच्छा, एवढी जाणीव आपणास व्हावी.
बरोबरीचा खेळ मग खांद्याला खांदा देऊन खेळायचा आहे. मलाही तुमच्यात तुमच्यासारखाच होऊन रुळायचंय. अपेक्षा फक्त एक, विश्वास माझ्या एवढाच माझ्यावर ठेवावा. मा माणसातल्या माणुसकीचा आभास प्रत्येक पावलावर व्हावा. घेतो मी निरोप आता, निघालो पुन्हा माझ्या वाटेवर. चूक माझी माफ करावी, विनंती ही जोडून कर. मी लढत राहणार सर्वार्थाने अनंत काळापर्यंत, ना झुकणार ना तुटणार, जरी समोरी उभा ठाकला माझा अंत, जरी समोरी उभा ठाकला माझा अंत. धन्यवाद.